वाटलं थांबावं जरा, नाही का रे?
भारी.
फायनली.
भारी आहे.
दिवस असता तर.
तन्मय, इकडे पण आहे, इकडे घे नाही.
तारीखच वाढत जाते शेवट शेवट.
आपण
तिकडे
आम्ही नाही खेळणार, दुसरं काहीतरी.
तन्मय आता.
नाही, बदाम सारखं लगेच शिकते ते, काही नाही.
कोणाची किती झाले?
हा, दोन तीन ठेव.
तसं नसतं.
दाखवतं असं दाखवलं. पिसली की अख्खी पिसली.
अयो, लक्ष्मी हेरिटेजवाले म्हणते, हे लोकं कुठले गेले?
जोकर म्हणजे काय?
जोकर नाही, जोकर.
जोकर.
तू काढले म्हणलास.
अहो, ते काढलं ना.
कुठल्या हॉटेलला गेले बाई?
अहो, हा नाही, हा जोकर नाही.
हा ना बाई. मग दुसऱ्या दिवशी लेटर मला म्हणत, काय हो इंगळे ताई, तुम्ही कुठल्या हॉटेलला गेला?
आणि ते सगळ्यांना विचारते.
कोण आलं?
आधी कोण आहे? तू आहे का?
हे बघ.
सुरुवात करू का?
बदाम सत्य आहे का?
ज्याकडे बदाम साठी तू सुरुवात.
केली आहे आता.
केली, केली.
पाणी
ए, तन्मय दादा, तिला दाखव बाबा.
असं असं.
गुलकंद.
गुलाबजाम.
गुलाबजाम.
अरे, एवढं सोपं आहे,
झोप आली मस्त.
आम्ही जागणार आहे नाही.
भूक लागली. बिस्किट आहे ना आपल्याकडे?
आहे ना.
हो, चहा आहे, बिस्किट आहे, भेळ आहे, ओली भेळ. आपली सुकी, आपण भेळ करू शकतो.
या.
हा, मला आधी की त्याला काय ऍक्शन करायचं?
नाही ना, असं नाही.
किती action आहे?
टायमर आहे का? ओ काकू, टायमर आहे.
किती ऍक्शन आहे?
टायमर आहे, टायमर आहे.
टायमर लगेच नाही टायमर.
आता
हे नाही नाही, तुम्हाला नाही मग असं काही नाही.
नाही, आपल्याला नव्हता दिला.
पुढच्या डावापासून लक्षात.
The next day.
एकदा गर्दी झाली ना, चालायला जागा नाही.
मग नाही येत. येस.
मनीषा काकू एकदम आता फास्ट मध्ये ट्रेकिंग करत आलेले आहेत. कृपया बघा त्यांनी किती अवघड चढाई चढलेली आहे. बसलेले आहेत का? ओके. इकडे दीपाली ताई आहे, तिकडे इंगळे काकू आणि बुद्धी त्यांची मदत चालली. इकडे काळे फॅमिली इथे बसलेली आहे. वा, आता तुझ्या व्लॉग मध्ये मी चाललोय. आपला फिरस्ता बाग पुणेरी फिरस्ता.
कसं वाटतं तुला?
तन्मयने मला खूप भिजवलेलं आहे, कानात पाणी ओतलं आहे आणि मी याचा निषेध करते.
प्लीज, मी एकट्याने नाही भिजवलं, बाकीचे लोक पण होते भिजवायला तुला. काय म्हणली?
निषेध, निषेध, निषेध.
जा, लगेचच नाही व्लॉग मध्ये कट करतो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ताम्हिणी घाटात आणि ताम्हिणी घाटात मध्ये आपण आदरवाडीमध्ये आणि आदरवाडीचा हा सुंदर धबधबा तुम्ही बघत आहात आणि तुम्ही हा पूर्ण निसर्गाचा आनंद घ्या. तर मित्रांनो, हा उदित आम्ही याच्याच गावाला आलेलो आहे. ऍक्च्युली आदरवाडी जे गाव आहे हे याचंच आहे आणि आम्ही इथून किती 2-1 किलोमीटरचे एक.
1 किलोमीटर वर सांची ओळ म्हणून इथं धबधबा आहे, तिथे सगळ्यांना विचारायचं, मग सांगतील हा धबधबा.
येस, आणि हा खूप फेमस आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता आपण ट्रेक करत उतरूया खाली.
हो.
चला.
तामिनी तामिनी काल रात्री आलोय, राहिलो होतो. इथे रेंज नाहीये.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मजेत ना? मी तन्मय काळे आणि तुम्ही बघत आहात आपलं चॅनल Phirta Punekar. तर मित्रांनो, मी आत्ता आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये, आपल्या पुण्याच्या जवळच वर्ल्ड फेमस ताम्हिणी घाटात. आणि आत्ता मी करंटली आहे मुळशीच्या आदरवाडी गावामध्ये. ॲक्च्युली आम्ही एक असं जस्ट स्टेकेशनला आलो होतो. माझ्या सोसायटीमध्ये एक जे काका राहतात त्यांचं हे गाव आहे अँड तिथेच आम्ही एक जस्ट आज विकेंड होता, सो जस्ट एक स्टेकेशनसाठी आलो होतो. हा जो व्ह्यू आहे हा पूर्ण टेरेसवरनं आपण घेऊ शकतोय. इतका सुंदर व्ह्यू इथून दिसतोय पूर्ण. हे माडीचे झाड आहेत आणि समोरच एवढा सुंदर डोंगर आहे, just looking like a wow. खूप असं एक प्रॉपर गावाकडचं वातावरण आणि समोरच इथं हायवे आहे. तुम्हाला इथे दिसत असेल तर समोरच इथनं गाड्या जात आहेत, रोड इथून डायरेक्टली. सो पूर्ण रोड टच घर आहे.
चला सगळ्यांनी
पाणीपुरी काय नाही.
ओ गाडी बिडी लावा की.
काय करणार आहे
आता मोबाईल मध्ये गाणं.
ए थांब थांब, तिथेच ठेव. या असल्या काकू आहेत, पाणीपुरी देत नाही आणि नुसती बटाट्याची भाजी करत असतात, तेवढंच असतं घरी.
आता नीट बोलणार नाही, एकदम घाई घाईत नको बोलू तू.
असं नाही बोलायचं. काकू पाणीपुरी करत नाही पण बटाट्याची भाजी हे कंपल्सरी करतात, असं बोल.
रोजच असतं. हा बघ, स्वतःच मान्य करून घेते.
हा, असं बोल ना. अरे मला माहिती आहे ना राजा तू काय बोलणार आहे.
मग हा काय,
रिॲक्शन.
आला
तिच्यामुळे झाले ते बटाटा फेमस.
तू घरीच राहा. चल त्या फोटो तो आधीच झालेला 26.
दे रे.
अरे अरे नाही रे,
चोर चोर.
कुठं जायचं फक्त तेवढं सांगा.
Taste of Tamhini.
तिला घे रे, याला घे.
ऑफकोर्स.
Hi guys.
हिचा आवाज बिलकुल नाही येत.
Hi guys.
Hi guys कसं करतेस?
Hi guys.
आजच्या गावात.
Subscribe to Tanmay channel. Subscribe.
Subscribe कसं काय ते?
Subscribe to Tanmay channel.
ए सावकाश रे.
Phirta Punekar. जीव गेला.
एवढ्या लवकर?
इथं फिरता फिरता जीव गेला तन्मय.
हे.
हाय. फिरता पुणेकर फिरता फिरता एवढं चढता चढता जीव गेला.
बस फिरतच आहे. कसलं मस्त आहे.
Hidden gem of Pune. Hidden place, hidden place.
Very hidden place.
इतनी हिडन, इतनी हिडन, हमें भी नहीं पता किधर जा रहे.
काय काय ते बोला. हाय बाय.
<laughs>
इतनी हिडन है,
काय?
हमें नहीं पता किधर जा रहे.
हळूहळू. हे वेगळंच घेतोय मी अख्खा ह्याचा.
तू वेगळं टाकणार आहे का? Hidden gem of Pune.
of course. हे इतकं हिडन आहे.
अभी तक हमें नहीं पता हम किधर जा रहे हैं.
हमकी ए उदित, कुठे जाणार आहे आपण?
डायरेक्ट ऊपर जाके पता चलेगा.
ए उदित, कुठे जातोय आपण?
ये तो सिक्रेट पॉइंट नाही होती. गाइस.
तो सकाळी डोंगर दाखवला का त्यांनी आज तू?
हो.
त्या टॉकाला तिकडे चालले बघ.
ती
अच्छा.
काय कुठं आलं ते?
हो, सॉरी सॉरी सॉरी. ए हे
लय प्रयत्न करून अशा प्रकारे चढली आहे. खूप मेहनत केली.
फायनली चढली. केवढी चढली, मस्त रे वा.
अरे वा, थम्सअप दाखव दादाला.
परत परत.
मी जनता माळी.
जरा फोटो बिटो काढाव ना.
या की मग.
सरळ सरळ आहेत ना.
अरे घेतलंय घेतलंय त्यांनी व्लॉग मध्ये. चला तुम्ही नाचू नका.
घेतला का मग? मला घेतलं का?
तो सांगाल ना, या एक्साइटेड काकू आहेत आमच्या, नाचत बिचत चढतायत वरती आनंदाने एकदम.
हा,
<laughs>
आहे का नाही दादा?
मजेने.
खूप मज्जेने चालतात काकू.
काकू हसण्यातच व्यस्त आहेत.
नाही नाही, काकू हसवण्यात व्यस्त आहेत आज.
हे झालं की आता अजून कुठं?
थांबा थांबा, ह्या काकूंची बटाट्याची भाजी खूप फेमस आहे.
तुम्हाला बघायला कसं आपण इथे काय? हा बटाटा भाजी.
<laughs>
हो, एक.
तर मित्रांनो, ह्या व्ह्यूसाठी आम्ही इथपर्यंत वर आलोय. पूर्ण एवढी दरी, खोल दरी पूर्ण चालून. त्यातले आमची इथं खूप जे तरुण व्यक्ती आहेत तेच फक्त इथे दिसतात, बाकीचे सगळे माग आहेत. ए तरुण मित्रांनो, इकडे बघा रे. Come on, come on.
Mamma.
चला mamma.
This is the final view.
Yes, खालचा व्ह्यू पण दाखव पूर्ण.
खाली करून दाखव खाली.
द्या. किधर आहे, किधर आहे आप देखो.
पप्पा, कसं वाटतंय? एवढं तुम्ही पण ट्रेक केलं का? मम्मीने नाही केला.
तिथे गेलो होतो, तिथे खाली आपण नाही.
बघा. आता परतीचा प्रवास सुरू झाला. सावकाश,
अभिप्राय घ्या यांचा सगळ्यांचा.
हळूहळू. तू आता कॅप्चर झाली असतीस.
सटकणार होते.
तेच म्हणून म्हणलं कॅप्चर झाली होतीस.
नाही गेलं ना.
<laughs> गलती से मिस्टेक.
काय ए, ते एडिट कर, कट करते पाठ.
हे काय इकडे तुम्हाला सगळ्यांनाच घेणार आहे.
साई साई साई.
कुठं खाली बसू? शेवाळले सगळे.
अरे काय नाही होत त्याला, बस आता काय.
काय झालं?
ट्रान्झिशन कर, ट्रान्झिशन.
अरे तुझा पुढं तुला फोटो काढ.
जा ते सगळं.
तुम्ही वर नाही आले, रेवावर आली होती माहिती का?
आम्ही दमलो रे म्हणून.
सगळे दमले तुम्ही.
चल बरं, सेल्फी पण घे पटकन एक, चल जाऊ दे.
बरं चल, तिला नंतर पाठवू.
अभिप्राय.
पहिली बॅच आमची सक्सेसफुल ट्रिप.
कसं वाटलं सगळ्यांना ट्रेक हा?
एक नंबर.
मस्त.
ये.
एक नंबर,
बटाट्याची शेती.
एक नंबर. बटाट्याची शेती बघून आले, एक नंबर.
तुम्ही खालीच थांबले होते पण आम्ही बघून आलो.
बटाटे वडे खाल्ले.
<laughs>
हा, आता फोटो.
चला उतरू आता,
फोटो काढतात.
उतरू आता, चला.
चला. डोंगराची अरुण एक बाई चांद उगवली.
प्यायचं का पाणी प्यायचं?
तर हे उदितचं गाव आदरवाडी. आपण आता प्रॉपर गावात आहे ना?
हा, प्रॉपर गावात.
ही गावातली विहीर. हे मंदिर आहे ना? इथं उरूस होता का?
नाही, वर होतं तिकडं.
आपण गेलतो
तिथं. तिथं सप्ताह होतो.
अच्छा.
क्रिकेटचं ग्राउंड आहे इकडे. आता ते गवत आले सगळं.
आणि हा मस्त ओढा.
तुला पाहिलं रे, म्हणजे आम्हाला पण मोटिवेशन वाटेल, आहे का नाही?
तर आत्ता आलोय इकडे आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. हे गावातलं मंदिर आहे. खूप शांतता आहे इथे आणि जवळपास इकडे काहीच जास्त पॉप्युलेशन नसल्यामुळे एकदम शांत पीस वातावरण आहे. तुम्ही बघू शकता, इथं फक्त आमचे जेवढे आले होते ह्या ट्रिपला तेवढेच मेंबर्स आहेत, बाकी इथं कोणच नाही आहे. एकदम शांतता आहे मंदिरात. हे आमचे इंगळे काकू.
येस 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 आम्ही सगळे इथं आहेत, तन्मय दादाच्या सानिध्यात आलेलो आहे.
तन्मय दादा.
अरे कहना क्या चाहते हो?
काका खूप खूप एक्झॉस्टेड आहेत काका.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एकादशी, एकादशीला. अरे रे रे, पांडुरंगा.
हा मोती आहे.
मोदी मोदी ओ
खूप भारी आहे. ह्याला त्रास नाही होणार ना फ्लॅशचा? फ्लॅश उदित आम्हाला फुल त्याचं गाव फिरवतोय आज. घरी जायचं रे आपल्याला परत. असं कोपऱ्या कोपऱ्यांना कुठनं नेतोय तू आम्हाला? तू गाव फिरव रे. हो, किती मस्त फिरवतोय इकडनं. वा. उदित, कुठे चालला आता आपण इथं?
गावकीचं वावर आहे असं गाव.
काय म्हणलास आता? बोल परत.
गावकीचं वावर आहे.
हे.
आणि आता आपण कुठे चाललो इकडे?
आता इकडे बघू, आंब्याच्या इकडे चालले. त्या आंब्याला दोनदा आंबे असतात, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात.
कसं काय?
काय माहिती अरे.
तुमच्या गावातलं स्पेशल गाव आहे का? सॉरी, स्पेशल झाड आहे का ते?
अरे शपथ.
तर आता जसं म्हणतो तसं ह्याला इथं पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात पण आंबे येतात. हा पण पावसाळ्यात आंबे खातो. कसं काय आंबे काय माहिती.
आता आंबे आले घ्यायचे, उचलायचे आणि खायचे.
आता बघू किती खरं आहे किती खोटं आहे ते. तर आपण पोचतो आता घरी, खूप लेट झाला आहे, ऑलमोस्ट 6:30 झालेत. आणि आता इकडनं आपण आता पॅक करून रिटर्न टू पुणे. खूप सुंदर दिवस गेला आजचा. ट्रेक केला, वॉटरफॉलमध्ये मस्त फिरलो, गाव बघितलं, मस्त मज्जा आली. आणि आता आपण परत बॅक टू होम. आज तुम्ही पण ट्रेक केला बाप्पा, कसं वाटतं तुम्हाला आज? Almost last year, last to last year तुम्ही केला असेल ट्रेक आहे ना? लास्ट टू लास्ट इयर तुम्ही ट्रेक केला असेल. काय दुखते का? निवांत.
क्रिकेट खेळायचं का?
इथं?
वर टेरेसला चल.
हा, बरं बाई, निवांत.
अरे, लय मजा येते.
तर आपलं आत्ताच जेवण सुरू आहे आणि ह्या जेवणामध्ये एक मेजर पदार्थ, इन्ग्रेडियंट खूप मिसिंग आहे.
बटाटाच नाही टाकलेला.
बटाटाच नाही टाकला.
आणि बटाटेवाले बघा तिथे.
बटाटेवाले इकडे बिझी आहेत. बटाटेवाले काकू, बटाटाच नाही, हे चुकीचं आहे. उदित, काय म्हणशील तू याच्यावर?
वर शेती होती एवढी बटाट्याची, तिथनं बटाटे आणायचे होते, आलेच नाही. आता हलतो तो, हलतोय का तिथून?
काकू.
काय करतोय तू? काय करणार? पाणी आहे ना, पाणी कुठे आपलं?
त्यात टाक ना.
अरे तो यायला तर पाहिजे ना, टाकायला धरायला. हो.
तू कसा पकडतोय बघ.
हो?
तू.
धर त्याला आम्हाला तसंच धर आणि त्यात बस म्हणा बाकी.
नाही ना, तेच करत होतो.
अरे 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 अरे, चप्पल.
चप्पल बघ.
माझी रे सोडे.
ताकद म्हणजे लय मारतो जोरात.
सोडत नाही, त्याला ताकद लय असते.
अरे असं धरा आणि द्या टाकत तिकडे जांबेच्या पलीकडे टाक.
चप्पल.
थांब मग माझी थांब जरा. सोडे सोड.
तेव्हा ना त्याने होल पाडले.
त्याला असं धरले, मग त्याने पण धरले.
बापरे.
गेली.
मोडू का ना आंघोळ त्याचा?
हो, जाऊ दे जाऊ दे, काय करायचं तसं.
मग ते तुटणार नाही, तशी निघणार नाही ते.
आणि ती जाऊ दे जाऊ दे.
चप्पल बघा की कसली झाली.
द्या सोडून काका.
जांभेच्या पलीकडे टाका.
हे हे कडक काका.
चला.
हो ते.
नाही, इथं गाडी दिसत, सगळेजण आपले बघ कशा एकदम सावकाश.
पाऊस असतो तर सपा सप.